नमस्कार मंडळी, मी शुभांगी.
मी वर्षा. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि असं
मंडळींनो, कसे आहात? मस्त, छान. आता आलेलो आहे आम्ही आमच्या भुईमुंग पेरलेल्या रानात. भुईमुंग पेरणीचा व्हिडिओ आमचा तुम्ही मागील ब्लॉगमध्ये पाहिलेलाच आहे. आम्ही आठ दिवस झालेले आहेत भुईमुंग पेरून आणि हा आता भुईमुंग बघा कसा छान उगवलेला आहे.
भुईमुंग आमचा पेरलेला मस्तपैकी उगवून आलेला आहे आणि आम्ही भुईमुंग दाटच पेरलेला आहे, कारण आम्ही आठ दिवसापूर्वी भुईमुंग जेव्हा पेरला तेव्हा मुंग्या होत्या, कारण आम्हाला मुंग्या बियाणे खातील याची भीती होती, पण तसं काही झालेलं नाही. असं छानपैकी असं आमचा भुईमुंग सगळीकडे मस्तपैकी कुठं खा मुंग्याने बियाणे खाल्लेलेच नाही आणि मस्तपैकी उगवून आलेला आहे.
आम्ही आमचा भुईमुंग दाट पेरला आहे, कारण आम्ही याच्यामध्ये लावण वगैरे काही करणार नाही. तुम्हाला लागण, ऊसाची लागण करायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये एकच, इथे मध्ये एकच गरी काढून भुईमुंग घालू शकता. इथे आम्ही दोन गऱ्या काढून दोन्ही बाजूला भुईमुंग घातला आहे. तुम्ही एकाच फक्त मध्ये घालू शकता, ह्या असं ह्यामध्ये सरीच्या मध्यभागी.
लक्षात राहिलं.
आणि आता ह्या सरीवरती एकच बाजू झाल्यानंतर इथं तुम्ही खालच्या साईडला ऊसाची लागण करू शकता, पण आम्ही तसं काही करणार नाही आहे. हे भुईमुंग झा भुईमुंगाचं चार महिन्याचं पीक झाल्यानंतर आम्ही याच्यात झेंडू करणार आहे. झेंडूचं पीक घ्यायचं आहे, त्यामुळे आम्ही फक्त आता भुईमुंगाचंच पीक घेणार आहे. आणि आता लागणीचं पी ऊसाची लागण तुम्हाला करायची झालं तर तुम्ही याच्यामध्ये आता ती एक ऑगस्टला लागण करतात, मग तुम्ही याच्यामध्ये फक्त भुईमुंग एकच पदरी घालू शकता, डबल घालायची काही गरज नाही.
कमेंट नको म्हणून.
तुम्हाला आमचा भुईमुंग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.